जय जगदंब. शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण कुलस्वामिनी जगदंबेच्या आशीर्वादाने श्री देव्या कवच, आर्गला, किलक आणि रात्री सुक्त याचा भावार्थ आणि यातला कथा परामर्श समजून घेणार आहोत. तर आपण लगेचच या ठिकाणी देव्या कवचाला सुरुवात करूयात. श्री देव्या कवचम. ओम अस्य श्री चंडी कवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुंडा देवता अंगन्यासोमाक्तरो बीजं दिगबंधस्थ देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठंगत्वेन जपये विनियोगः. ओम या चंडी कवचाचे ब्रह्मा ऋषी आहे, अनुष्टुप छंद आहे, चामुंडा ही देवता आहे, अंगन्यासातील मातृदेवता हे बीज आहे आणि दिगबंधस्थ हे तत्व आहे. श्री जगदंबा प्रीत्यर्थ सप्तशतीचा पाठ करताना या पाठाचा एक भाग म्हणून या जपामध्ये याचा विनियोग केला जातो. ओम नमः चंडिकायै मार्कंडेय उवाच. पुढे मार्कंड्यांनी सांगितलेलं पूर्ण कवच आपण फक्त भावार्थ समजून घेणार आहोत. या स्तोत्रामध्ये मार्कंड ऋषी हे सांगतात, म्हणतायत की ओम चंडी देवीला माझा नमस्कार असो. मार्कंडेय म्हणाले, ओम हे पितामहा, जे या जगामध्ये अत्यंत गूढ आहे, प्राणीमात्रांमध्ये सर्व प्रकारचे रक्षण करणारे आहे, जे आजपर्यंत अन्य कुणालाही सांगितलेले नाही, असे एखादे गुह्य साधन मला सांगा. त्यावेळेस ब्रह्मदेव स्वतः म्हणाले, हे ब्रह्मन, देवी कवच हे अत्यंत पवित्र व पुण्यप्रद आहे, सर्व प्राणीमात्रावर उपकार करणारे व परम गोपनीय असे साधन आहे. हे मुन्या महामुनींनो, ते तुम्ही श्रवण करा. तिचे पहिले नाव शैलपुत्री आहे. देवीचे दुसरे नाव ब्रह्मचरणी आहे. तिच्या तिसऱ्या स्वरूपाला चंद्रघंटा या नावाने प्रसिद्ध केलेले आहे आणि चौथे हे कुष्मांडा आहे. पाचव्या दुर्गा देवीला स्कंदमाता म्हणतात. देवीच्या सहाव्या स्वरूपाला कात्यायनी म्हणतात. तिच्या सातव्या स्वरूपाला कालरात्री आणि आठव्या रूपाला महागौरी म्हणून ओळखले जाते. नवव्या दुर् नवव्याला दुर्गा देवीचे नाव सिद्धिदात्री म्हणून प्रसिद्ध आहे आणि ही सर्व नावे साक्षात वेदांनीच सांगितलेली आहेत. अग्नीने होरपळण्याच्या बेतात असलेल्या, रणांगणामध्ये शत्रूच्या तावडीत सापडलेल्या, दुर्गम स्थानी विषम परिस्थितीत संकटात फसलेल्या अशा नाना प्रकारांनी भयातूर झालेले लोक जेव्हा भगवती दुर्गेला श्रवण जात शरण जातात तेव्हा ती ते त्याच्या युद्धामध्ये वा संकटामध्ये यत्किंचितही अशुभ होत नाही, त्यावर कुठलीही विपत्ती येत नाही. देवीच्या प्रसादाने शोक, दुःख, भय प्राप्त होत नाही. ज्यांना खरोखर भक्तिपूर्वक देवीचे स्मरण केलेले आहे त्यांच्या निश्चित उत्कर्ष होतो. हे देवेश्वरी, तुझे चिंतन आम्ही सदैव करत राहू, हे निश्चय संरक्षण तू आमचे करत राहू, असे या स्तोत्रामध्ये वर्णन आलेले आहे. ती प्रेतावर आरूढ झालेली चामुंडा आहे, महिषावर स्वार झालेली वाराही आहे, हत्तीवर बसलेली ऐंद्री आहे आणि गरुडावर स्थाप स्थानापन्न झालेली वैष्णवी आहे. वृषभास्थित महेश्वरी आहे, मयूर वाहन असलेली कौमारी आहे, ह श्री हरीला प्रिय असलेली, हातामध्ये कमळ धारण करणारी, पद्मासनावर विराजमान असलेली श्री लक्ष्मी आहे.
श्वेतरूप धारण करणारी वृषभावर स्थित असलेली ईश्वरी देवी आहे. तसेच सर्व प्रकारच्या अलंकाराने नटून बसलेली ब्राह्मी आहे. या सर्व माता मातृदेवता सर्व प्रकारच्या योगशक्तींनी युक्त असून त्यांच्याविषयी शिवाय नाना प्रकारच्या वस्त्रांनी व रत्नजडित आभूषणांनी विभूषित अशा इतरही अनेक देवता आहेत. या देवता सर्व प्रकारच्या क्रोधाने व्याप्त रथावर आरूढ असलेले दिसतात. त्या शंखचक्र, गदा, पद्म, शक्ती, नारंग, मसूळ असे आयुध धारण केलेले आहेत. तसेच खेटक, तोवर, परशुपास, कृतायुष म्हणजेच भाला, त्रिशूल, शारंग, धनुष्य आदी उत्तमा उत्तम शस्त्रे दैत्यांच्या देहनाशासाठी, भक्तांना अभय देण्यासाठी, देवे देवांच्या कल्याणासाठी जगदंबेने धारण करतात. हे देवी, तू महारुद्र रूप धारण करणारी आहे, महाघोर पराक्रमी आहे, महाबलवान आणि महान शक्ती उत्साही आहेस. तू मोठे भय सहजतेने नष्ट करणारी आहेस. तुला माझा नमस्कार असो. पुढे ऋषी सांगतात, तिला पाहण्यासाठी कशीन कठीण अशी देवी, ऋषी शत्रूंना अधिकाधिक भयभीत करणारी ही अंबिके, तू माझे शर रक्षण कर. पूर्वेला ऐंद्री देवी माझे रक्षण कर, अग्निदिशेला अग्निदेवता माझे रक्षण करो, दक्षिण देवी दिशेस वाराही तर नैऋत्य दिशेमध्ये खडंगधारिणी माझे रक्षण करो, पश्चिम दिशेस वारुणी तर वायव्य दिशेस मृगवाहिनी माझे रक्षण करो, उत्तर दिशेस कौमारी आणि ईशान्यास शूल धारण करणारी, ऊर्ध्व दिशेस ब्राह्मणी तसेच आदो दिशेस वैष्णवी माझे रक्षण करो. याप्रमाणे प्रेतावर आरूढ होणारी चामुंडा दाही दिशांनी माझे रक्षण करो, जयादेवी माझे समोरून रक्षण करो तर विजयादेवी माझे मागून रक्षण करो, अजिता देवी डाव्या बाजूनी तर अपराजिता देवी उजव्या बाजूने माझे रक्षण करो, उद्धोतिनी शेंडी रक शेंडीचे माझे रक्षण करो तर उमादेवीने माझ्या मस्तकाचे रक्षण करो, मालाधारी ललाटीचे रक्षण करो, यशस्विनी भुवयाचे रक्षण करो, त्रिनेत्रा भुवयामधील मध्यभागाचे रक्षण करो, यमघंटा नाकपुड्याचे रक्षण करो, शंखिनी दोन्ही डोळ्यांचे रक्षण करो, द्वारवासिनी कानाचे रक्षण करो, कालिका गालाचे रक्षण करो, शाकांगरी कर्णमुलाचे रक्षण करो, सुगंधा नास नाकाचे रक्षण करो, चर्चिका वरच्या ओठाचे रक्षण करो, अमृतकला खालच्या ओठाचे रक्षण करो, सरस्वती माझ्या जिभेचे रक्षण करो, कौमारी दातांचे रक्षण करो, चंडिका कंठाचे रक्षण करो, चंद्रघंटा गलाटाचे रक्षण करो, महामाया टाळूचे रक्षण करो, कामाक्षी हनुवटीचे रक्षण करो, सर्व मंगला वाणीचे रक्षण करो, भद्रकाली मानेचे रक्षण करो, धनुर्ध्रुवा माझ्या पाठीचे रक्षण करो, नीलग्रीवा कंठाचे रक्षण करो, वज नीलकुंभरी नलकंठाचे रक्षण करो, खडंगणे खंडाचे रक्षण करो, वज्रबाहुनी बाहूचे रक्षण करो, दंडानी हाताचे रक्षण करो, अंबिका बोटांचे रक्षण करो, शूलेश्वरी माझ्या नखाचे रक्षण करो, कुलेश्वरी माझ्या कुशीचे रक्षण करो, महादेवी माझ्या स्तनाचे रक्षण करो, शूल ने शोक निवा विनाशिनी माझ्या मनाचे रक्षण करो, ललितादेवी माझ्या हृदयाचे रक्षण करो, शूलवाहिनी उदराचे रक्षण करो, कामिनी नाभीचे रक्षण करो, गुह्ये गुह्य भागाचे करो, पुतना काली कामिका लिंगाचे रक्षण करो आणि महेशवाहिनी माझ्या गुदाचे रक्षण करो, भगवती कटी भगवती माझ्या रक्षण करो, विंदवासिनी माझ्या गुडघ्याचे रक्षण करो, माझ्या सर्व इष्टकामना पूर्ण करणारी महाबलांचे पोटऱ्यांचे रक्षण करो, नारसिंही माझ्या घोट्याचे रक्षण करो, तेजस्वी माझ्या पायाच्या पृष्ठभागाचे रक्षण करो. श्रीदेवी माझ्या पायाच्या बोटाचे रक्षण करो आणि तलवासिनी पायाच्या नखाच्या अधोभागाचे म्हणजेच तळव्याचे रक्षण करो. दंतकरार ही नखाचे रक्षण करो. ऊर्ध्वकेशिनी माझ्या केशाचे रक्षण करो. कोबारी केशरंधाच्या रक्षण करो. वागीश्वरी त्वचेचे रक्षण करो. रक्ता मजा मासा हाड अस्थि मेद यांचे पार्वती रक्षण करो. कालरात्री माझ्या आतड्याचे रक्षण करो. मुकुटेश्वरी माझ्या पित्त्याचे रक्षण करो. पद्मवती पद्मकोपा माझे रक्षण करो. चंडामुनी कफाचे रक्षण करो. ज्वालामुखी नखाच्या तेजाचे रक्षण करो. अभद्या शरीरातील सर्व सांध्यांचे रक्षण करो. ब्राह्मणी शुक्र धातूचे रक्षण करो. छात्रेश्वरी छायेचे रक्षण करो. धर्मधारणी अहंभाव मन बुद्धीचे रक्षण करो. प्राण अपान व्यान उदान समान पंचभूतानी वज्रहस्त्र कल्याण करो. कल्याण शोभना माझ्या प्राणाचे रक्षण करो. शब्द स्पर्श रूप रस गंध या पंचविषयांची योगिनी रक्षण करो. सत्वरजतम या त्रिगाण त्रिगुणांचे नारायणी रक्षण करो. वाराही आयुष्यमानाचे रक्षण करो. वैष्णवी धर्माचे रक्षण करो. यशकीर्ती लक्ष्मीधन विद्या हे चक्रिणी माझे रक्षण करो. हे इंद्राणी तू माझ्या गोत्राचे रक्षण कर. हे चंडिके तू माझ्या पशुचे रक्षण कर. महालक्ष्मी तू माझ्या पुत्राचे रक्षण कर. भैरवी भैर्येचे रक्षण कर. पंथा सुपंथाचे पंथाचे रक्षण करो. क्षेमकारी मार्गाचे रक्षण करो. महालक्ष्मी राज दरबारात रक्षण करो. विजया सर्वात राहून रक्षण करो. या कवचात राहून गेलेले जे काही रक्षणहीन स्थान आहे त्या स्थानी पाप विनाशिनी जयंती माझे रक्षण करो. जय ज्याला आपले भले व्हावे अशी इच्छा आहे त्यांनी या कवचाचे पाठ केल्याशिवाय एकही पाऊल पुढे जाऊ नये. या कवचाने स्वतःला सुरक्षित करून मगच यात्रा करावी. या कवचाचे सदैव आवरण असलेला मनुष्य जेथे जेथे जातो तेथे तेथे त्याला द्रव्य लाभ होतो, विजय मिळतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या ज्या अभिष्ट वस्तू त्याला प्राप्त करायच्या आहेत त्या त्या या कवचाने प्राप्त होतात. त्याला पृथ्वीवरील अत्यंत श्रेष्ठ असे ऐश्वर लाभते. या कवचाने सुरक्षित असा मनुष्य निर्भय होतो. तो युद्धामध्ये कधीही पराजित होत नाही. तो त्रैलोक्याने पूजनीय असा होतो. हे देवी कवच देवांना दुर्लभ असे आहे. जो कोणी हे कवच नित्यश्रद्धेने त्रिकाल पठन करतो त्याला देवी कला म्हणजेच अंशशक्ती आणि संपत्ती प्राप्त होते. तो त्रिलोकात विजयी होतो. त्याचा कधीही अपमृत्यू होत नाही. तो शंभराहून अधिक वर्ष जगू शकतो. या कवच पठनाने मनुष्य लूत, विस्फोट इत्यादी अनेक व्याधी नष्ट होतात. त्याला स्थावर, अफुभाग, धोत्रा आदी वृक्षवल्ली, जंगम म्हणजे सर्प, विंचू इत्यादी अथवा कृत्रिम रसायने विष देखील बाधत नाही. त्यावर जादूटोणा, मारण, मोहन असे नाशकारक अभिका अभिचारिक जे काही मंत्रतंत्र प्रयोग आहेत ते काही त्यावरती चालत नाहीत. त्याला भूमीवरील आकाशात संचार करणाऱ्या, जलात व्यवहारणाऱ्या तसेच उपदेशाच्या ठिकाणी राहणाऱ्या जीवजंतूपासून, शत्रूपासून आणि क्षुद्र देवतांपासून कुठल्याही प्रकारचा उपद्रव संभवत नाही.
जन्मताच उत्पन्न झालेली बाधा, वंश परंपरागत आलेले दोष, गंडमाळा, शाकिनी, अंतरिक्षात संचार करणाऱ्या भयंकर आणि महाबल बलवान अशा डाकिनी, त्याचप्रमाणे अनिष्ट ग्रहांच्या बाधा, तसेच भूत, पिशाचे, यक्ष, गंधर्व, राक्षस, ब्रह्मराक्षस, वेताळ, कुष्मांड, भैरव इत्यादी देवी कवचाच्या हृदयस्थ ज्याच्या आहे त्या कवचधार्याला पाहताच त्यांचा नाश होतो. या प्रभावाने सर्व प्रकारच्या दुष्ट आणि त्रासदायक शक्ती नाहीशा होतात. हे कवच धारण करणारा साधक राजा असेल तर त्याचा मान वाढतो. त्याचे तेज अत्यंत वृद्धिगंत होते. तो स्वतःच्या कीर्तीने भूमीवर तोही यशाने उत्पन्न उन्नत होतो आणि तो मनुष्य प्रारंभी कवच प्रा कवच म्हणून नंतर सप्तशतीचा पाठ करतो. त्याचे जोपर्यंत पर्वत, वने, अरण्य त्याच्यासह पृथ्वी अस्तित्वात अस्तित्वात आहे तोपर्यंत पुत्रपौत्रादी संततीच्या रूपाने वंश परंपरागत अखंड चालू राहतो. तो पुरुष महामायेच्या कृपाप्रसादाने देहपातानंतरही देवांनाही दुर्लभ असे चिरंतर स्थान प्राप्त होते. म्हणून लाभ सुंदर आणि दिव्य रूप धारण करणाऱ्या किल कल्याण स्वरूपी शिवसानिध्यात आनंदात राहतो. याप्रमाणे श्री देवी कवच आपण जगदंबेच्या चरणी अर्पण केलेलं आहे. या जगदंबा कवचाचा जो भाविक नित्य पठण करतो त्याच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात. आपण या ठिकाणी आता प्राकृत श्री देवी कवच याचं पठण करणार आहोत. श्रीदेव्या कवचम. ॐ अस्य श्री चंडे कवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अंगन्या सोमाक्तरो बीजं दिगबन्धस्थ देवता श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ॐ नमः चण्डिकायै. मार्कण्डेय उवाच. आतिगुह्य जे संसारी मानवा सर्वरक्षका पितामहा ते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्म उवाच. ऐसे गुहतं विप्रा सर्वभूतपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने. प्रथम शैलपुत्रीति द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटाती कुष्मांडा चवती अशे पंचमस्कंदमाताती षष्ठकात्यायनी असे सप्तमं कालरात्रीति महागौरीति अष्टमा नवमं सिद्धिदात्रीति नवदुर्गा यशस्विनी. हे सर्व नाम सर्वत्र महात्मा वेद बोलिला. अग्नित जळता कोणी शत्रू निखिल तारणी विषम संकटा माझे भर्याना शरणांगत न त्याचे होतसे केव्हा अशुभ रण संकटे विपत्ती न दिसे डोळा शोक दुःख भय नसे. ज्या भक्ता स्मृती देवेशी पावे श्रेयश वृद्धितो देवेश्वरी तुझी नामे त्याची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ ही चामुंडा वाराही महिषासुना अंद्रे गजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कोमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मसना देवे पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मे हंस समारूढा सर्वभरणभूषित माता समस्ता ऐशा सर्वयोग समन्वित भूषणे शोभते नाना रत्न नाना सुशोभित.
क्रोधयुक्त समस्ताशा रती शोभती देवता शंखचक्र गदा शक्ती हला निमिसलायुधे खेटक तोमर आणि परशुपाश आणके कुत त्रिशूल आयुध शारंग आयुध उत्तम दैत्यांच्या देह नाशाशी भक्ताभय द्यावया देवता हितासाठी देवी शस्त्रास्त्रती नमस्ते हे महारुद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्सावे महाभय विनाशिनी पाहतावे शत्रुषे देवी गे मज रक्षतु पूर्वे स्यान रक्षावे अग्नि अग्नि देवता वाराही दक्षिण दिशे नृत्यांखडंगधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्यां मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्यां शूलधारिणी ऊर्ध्व ब्राह्मणी मे रक्षे वैष्णवी अधवासने दश दिशा रक्षो ऐशी चामुंडा शववाहना पुढे पुढे जया रक्षो विजया रक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिणेला अपराजिता उथोतिनी शिकारशो उमारश्रुतुमस्तका मालाधारी लाटीसी दक्षिणेशी अपराजिता त्रिनद्या भ्रुमध्याती यमघंटाती नासिका शंखिनी चक्षुमध्यासी कानासी द्वारवासिनी कपोल कालिका रक्षो कर्णमूला शाकांबरी सुगंधा नाशिका रक्तो वृत्रशाशी चर्जला अधर अमृतकला जीवेला ती सरस्वती दंतरक्षावी कोमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चंद्रघंटाती महामाया ती टाळूशी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला ग्रीवेशी भद्रकाली ती पुष्टवर्षा धनुर्ध्रुवा नीलग्रीवा निली बहिकंठा निलिका निरकंबरा स्कंदाशी खंडुनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी दोन्ही हातासी दंडोनी रक्षो अंबिली अंबिका शूलेश्वरी नखा रक्षो कुशी रक्षो कुलेश्वरी स्तनारक्षो महादेवी मना शोक विनाशिनी हृदय ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिनी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी त्वता पुतना कालिका लिंगा गोदा महेश वाहिनी कटिभागा भगवती टोंगळे वंदवाशिनी रक्षावी कामपूर्णाती पोटरीशी महाबला गोट्याशी नारसिंहाती पादपृष्ठ शत्रेशी श्रीपादांगुली रक्षे तलवे तलवासनी दंतकरार्निकाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकोपा कोबारी त्वचा बागेश्वरी तथा रक्तामजा मसाहाड मेदासी पार्वती अत्रास कालरात्रीसी पित्तासी मुकुटेश्वरी पद्मवती पद्मकोपा चूर्णामणी तथा ज्वालामुखी नकदजा अबंध्या सर्वसिद्धिशी ब्रह्माणी वीर रक्षावे छाई छात्रेश्वरी तथा अहंकार मनबुद्धी धर्माधर्मधारिणी प्राणा प्राणरक्षाण व्यान उदान समान हे रक्षो वज्रहस्त्राती प्राणकल्याण शोभना रसरूप गंध शब्द सरशाशी देवी योगिनी सत्वरजतमो रक्षो नारायणी सदा रक्षो ऐशवाराही रक्षो धर्माशी वैष्णवी यशकिरते लक्ष्मी विद्या रक्षो चक्राणी तीदना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी तुपुत्रासी रक्षोपत्नी भैरवी पंथासी सुमंता रक्षो मार्गक्षेम करीत तथा राजद्वारी महालक्ष्मी विजयी सर्वता स्थिता रक्षायन असे स्थान कवचिनच बोलले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी सुवेत्तांचरिजाच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरून जावे तेथे जाणे असेल की अर्थलाभ मिळे त्याला स्वेच्छापूर्तीचा जय आभिष्ट वस्तू चिंतावे तेथे प्राप्ती सुनिश्चित पारमेश्वरातील तो लाभे भूतलावरी निर्भय होतले त्याला संग्रामीण पराजय त्रिलोक्य माझे जो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांशी देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवूनी देवी कला प्राप्त होते त्रिलोकी अपराजय आयुष्य वर्षाचे अपमृत्यू कदा नव्हे नासती व्याधी सारे माता क्रोड आणि मृगे स्थावर जंगमानी कृषिम विषनासती अभिचारिक जे काही.
मंत्रतंत्र भूतळे भूचरखेच राणी नाचते जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्षच्या गोऱ्या डाकिन्याच्या महाबला ग्रहभूतपिशाच यश राक्षस गंधर्व ब्रह्मराक्ष वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदयजाच्या पाहता पळती तया होतसे मान्य राजाशी सतेज यशमानतो यशवाडे तयांचे या कीर्तमंडित भूतळे जपो सप्तशती चंडी पहिले कवच वाचुनी हे वनपर्वणातळे भूतलावरी जवरी संतरी नांदे त्याला पुत्रपुत्रादितेवरी ते हंती प्रमस्थान महामाया कृपाबळे सुदृढते नित्य भक्ता ते साध्य होतसे पावे तो दिव्य रूपाशी भोगी शक्य शिवासवे. ओम श्री देवी कवचम श्रीकुलदेवता चरणार्पणमस्तु. तत्सज्जगदंबार्पणमस्तु. रेणुका माता की जय. तुळजा भवानी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. सप्तशृंगी माता की जय. तत्सत्कुलस्वामिनी चरणार्पणमस्तु.